सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं माझं वॉक इथंच असतं आणि आता घेणार आहे मी देवासाठी फुलं. अंगणातही जास्वंद आहे आणि टेरेसवर पण मी जास्वंदीची फुलं लावलेली आहेत, जी की मला देवाच्या पूजेसाठी खूप उपयोगाला येतात. तर हे ना आदल्या दिवशीचा हा छोटा क्लिपिंग आहे. तर इथं मी दाखवणार आहे तुम्हाला पातळ कुरकुरीत डोस्यासाठी रेसिपी. तर 3 भाग तांदूळ घ्यायचा, 1 भाग घ्यायचा आहे उडदाची डाळ आणि त्यात 2 चमचे तुरीची डाळ टाकलेली आहे. तुरीच्या डाळीमुळे छान कलर येतो. मेथी दाणे अर्धा चमचा टाकलेला आहे आणि अर्धी वाटी घ्यायचे आहेत पोहे. पोहे मात्र वेगळीकडं भिजवून ठेवायचे आणि हे तिन्ही जे तांदूळ वगैरे आहे त्याला स्वच्छ धुतल्यानंतर 8 तास भिजत घालायचं आणि एकदम बारीक असं पेस्ट बनवायची. आणि पेस्ट बनवत असताना जे भिजू घातलेले पोहे आहेत ते मिक्स करायचे आणि एकदम नाईस असं हे पीठ तयार करायचं. आणि परत रात्रभर जर तुम्ही ह्याला ठेवलं ना की दुसऱ्या दिवशी हे डोसे करण्यासाठी तयार होतं. एक खास करून मी तुम्हाला का दाखवते तर या माझा व्हिडिओचा उद्देशच हा आहे की डोसा कुरकुरीत आणि पाठीमागं तांबूस रंगाचा एकदम पातळ डोसा तयार होणार आहे. तर झाली सकाळ आणि डब्यासाठी बनवलेला आहे दोडका. तरी माझ्या मुलाला पाहिजे होती भेंडीची भाजी आणि त्याचाही डबा पॅक झालेला आहे. त्याच्यासाठी थोडंसं काकडी पण दिली आणि चपातीबरोबर दिलेली आहे भेंडी, कारण त्याला दोडका नको होता. तर डोसाबरोबर बनवलेला आहे आलूची भाजी. बटाट्याची भाजी मात्र इथं ना एकदम मऊ असा बटाट्याची भाजी बनवते, कारण डोस्याच्या मध्ये ठेवून देत असताना जो बटाटा आहे तो एकदम मऊ असा द्यायचा, म्हणजे खायला छान लागतो. खास करून बेंगलोरमध्ये आम्ही असंच बनवतो. इथं बॅटर तयार झालेलं आहे, माझी खोबऱ्याची चटणी पण तयार झालेली आहे. आता डोसा पण घालायचा. तर असा मस्त बॅटर फुगून आलेला आहे. तर आता जेवढं आवश्यक होतं ना तेवढं मी काढून घेतलं आहे, म्हणजे अर्ध्या पिठात आता तांदळाचं पीठ टाकायचं. हे तांदळाचं पीठ मी ज्वारी गहू कसे दळून आणतो ना तसं तांदळाचं पीठही दळून आणलेलं असतं आणि त्यात टाकलेलं आहे साखर. 1 ग्लास होतं न पीठ, त्याला 2 चमचे टाकलेलं आहे तांदळाचं पीठ आणि थोडंसं पाणी टाकून हे अजून एकदा पीठ मिक्स करून घ्यायचं. आणि यावेळेस हे जे शिल्लक आहे त्याला ठेवून टाकलेलं आहे आणि हे जे तांदळाचं पीठ घातल्यामुळं घट्ट झाले, आता त्याला थोडंसं पाणी घालायचं आणि मऊसूत अगदी हाताने त्याला मिक्स करून घ्यायचं.
तर तुमच्या लक्षात आलं असेल की तांदळाच्या पिठामुळे हा जो डोसा आहे आंबट तर होतच नाही, शिवाय साखर जी घातली आहे त्याच्यामुळं डोसा पाठीमागं जो तांबूस रंग येतो तो तांबूस रंग येण्यास मदत होते. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं डोसा एकदम कुरकुरीत लागतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या रेसिपीमध्ये आपण कुरकुरीतपणा आणण्यासाठी तांदळाचं पीठ वापरत असतो. हे तांदळाचं पीठ मात्र तांदूळ स्वच्छ घरात करून आपणच दळून आणायचं, दुकानातलं नाही आहे. लोणी असेल तर लोणी, नसेल तर तूप लावून मस्तपैकी डोसा असा एकदम पातळ कुरकुरीत बनवून घ्यायचा. तुम्ही बघत असाल डोसा हा पाठीमागूनही शायनिंगवाला होतो, तांबूस रंगही छान येतो. त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी आणि आलूची भाजी तयार झालेली आहे आणि मी पण आता खाणार आहे. तर माझ्यासाठीही मस्त कुरकुरीत असा डोसा मी तयार करून घेतलेला आहे. संध्याकाळची वेळ तुम्हाला माहितीच आहे, माझी टेरेसवरची असते आणि मी गेलेले आहे टेरेसवर. सदाफुलीची जी अनेक रोपं इकडं तिकडं आली होती. सदाफुलीला मी कधीही बियापासून तयार केलेलं नाही आहे, नाही त्याला नर्सरीतून विकत आणले. या बिया जेव्हा तयार होतात तेव्हा त्या आपोआपच अशा उडून दुसरी एकमेकीकडे असं दुसरीकडं पडून ते रोपं तयार झालेले असतात. तर ती जे बिया असतात अगदी छोट्या असतात, त्यामुळं त्याला लावणं हाताने शक्यच नाही आहे. शेंग मात्र बऱ्यापैकी असते, पण मी कधीही त्याला बियापासून तयार केलेली नाही आहे. सदाबहार नेहमीच नावाप्रमाणे सदा नेहमी फुलं देत असतो, त्यामुळे आपल्या बागेचा एक हिस्सा असतो तो.